नमस्कार, अश्विनी किचनमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर पूर्वतयारी न करता आपल्याला झटपट काहीतरी भाजी बनवायची असेल आणि भाजीला काहीच नसेल तर फरसाणची भाजी हा खूप चांगला पर्याय आहे. तर चला तर रेसिपी चालू करूया. तर सर्वात आधी कढईमध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोन चम्मच तेल आणि त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मोहरी टाकायचं आहे अर्धा चम्मच आणि मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण टाकायचं आहे अद्रक लसूणची पेस्ट अर्धा चम्मच. तर अगदी दहा मिनटात आपली ही भाजी तयार होते एकदम. तर अद्रक लसूणची पेस्ट जी आहे ती आपल्याला लालसर अशी फ्राय करून घ्यायची आहे आणि मग आपण आता त्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता टाकायची आहे पाच सहा कढीपत्त्याची तर मी पाने टाकणार आहे. आता हे चांगले आपलं फ्राय झालं आहे तर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे बारीक चिरून दोन कांदे टाकायचे आहेत आणि आता ह्याला पण आपल्याला मस्त मऊसर असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर कांदा एकदम आपल्याला लालसर असा नाही, एकदम मऊ असं पडेपर्यंत आपण ह्याला फ्राय करून घेणार आहोत. तर भाजी पण ही खूप चविष्ट होते आणि पावासोबत किंवा ब्रेडसोबत किंवा चपातीसोबत आपण अगदी मनसोक्त खाऊ शकतो. अगदी झटपट रेसिपी आहे. आणि चला तर आता बघा कांदा तुम्ही पाहू शकता आपला हलका हलका फ्राय होत आलेला आहे आणि इथे बघा एकदम असा मऊसर असा झालेला आहे. तर या स्टेपला आपल्याला यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो. तर एक टोमॅटो मी लालसर मस्त इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तर ते पण आपण यामध्ये टाकूया. आणि टोमॅटो पण आता आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर टोमॅला टोमॅटोला पण आपण ना मऊ पडेपर्यंत छान फ्राय करून घेणार आहोत. तर बघा इथे टोमॅटो पण आपलं मस्त फ्राय होत आलेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर मसाल्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद अर्धा चम्मच, त्याचबरोबर मिरची पावडर अर्धा चम्मच, तर आणि गरम मसाला अर्धा चम्मच. तर मिरची पावडर आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकू शकतात, तिखट आवडीनुसार. तर आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहे आणि मसाले बघा एखादा मिनिट फक्त आपल्याला परतायचे आहेत आणि मसाले असे परतून झाले की यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर आपल्याला दीड ग्लास पाणी इथं मी टाकलेलं आहे आणि आता हे उकळून द्यायचं आहे आणि यामध्ये मग आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर बघा पाण्याला उकळी आलेली आहे, आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा ह्याला दोन मिनटं हा रस्सा छान असा उकळून द्यायचा आहे आणि दोन मिनटं असाच उकळून झाला की मग पुन्हा आपण त्यामध्ये फरसाण टाकणार आहोत. तर असं बघा किती छान असा उकळी आलेली आहे आणि छान मी ह्याला दोन मिनटं असं शिजवलं आहे आणि आता गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर मग आपल्याला यामध्ये फरसाण टाकायचं आहे. तर आपल्याला जेवढा रस्सा आहे त्या प्रमाणातच आपण फरसाण टाकणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता बघा आपली भाजी कशी रेडी झालेली आहे. यामध्ये आता मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि खूप छान झाली आहे. चवीला तर खूपच छान लागते आणि झटपट आपली दहा मिनिटात तयार होते. भाजीला खरंच काही नसेल तर अर्जंटमध्ये तुम्ही फरसाणची भाजी सहज बनवू शकता, चविष्ट अशी होते. चला तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.